कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्ष
अशा सर्व भूमिकेमधून त्याला जावं लागतं. त्याचं कारण असं आहे की समाजामधील असणारा जो असा घटक आहे की आता या एका मुलीने सांगितलं की मातीचा गोळा आहे.
देणारे आणि समाजाला नवीन मार्ग दाखवणाऱ्या माझ्या सर्व तमाम गुरुजनांना सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 5 सप्टेंबर उद्या रमजान ईद निमित्त आपल्या विद्यालयाला सुट्टी आहे. त्यांना आम्हाला शिकवताना खूप मजा आली. त्यांनी आम्हाला प्रोत्साहन केले. त्यात आम्हाला वेगवेगळे शिक्षक बनायला संधी मिळाली. त्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानते आणि सर्व शिक्षकांनी मला मुख्याध्यापक बनण्यासाठी संधी दिली, त्यासाठी सर्व शिक्षकांचे आभार मानते. आणि सर्व शिक्षकांनी आम्ही तुम्हाला जे बॅच वाटले ते लावून यावे अशी मी त्यांना विनंती करते. एवढे बोलून मी माझं भाषण थांबवते.
आज पहा जपले फुलांनी फुलांचे मन पहा आज जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले.